झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Parbhani जिल्ह्यातील सेलू शहरातील सेलू पोलीस ठाणे अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सव्वीस अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे तीन अब्लिक एक, तीनशे अकरा, तीनशे नऊ अब्लिक सहा, तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल असलेल्या प्रकरणी पोलिसांनी स्केच केलेल्या आरोपीची माहिती देण्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी केले आहे. संबंधित स्केच केलेल्या आरोपीची माहिती सांगणाऱ्यास योग्य बक्षीस देण्यात येऊन त्यांचे नावही गुपित ठेवण्यात येणार आहेत, असे आवाहन सेलू पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.